ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त उल्हासनगर शहरात 3 दिवसीय शासकीय दाखले वाटप शिबिर भरवण्यात आलंय. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक या शिबिराचा लाभ घेत आहेत. यात प्रामुख्याने उत्पन्न दाखला, आदिवासी दाखला, ज्येष्ठ नागरिक दाखला आणि पॅन कार्ड बनवून दिलं जात आहे. मनसेचे प्रदीप गोडसे आणि वैभव कुलकर्णी यांच्या माध्यमातून लालचक्की चौकात दरवर्षी शिबिर आयोजित केलं जात आहे. यंदाही 3 दिवसीय शिबिर असल्यानं नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन दाखले बनवून घ्यावेत अशी विनंती गोडसे यांनी केली आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेनेच्या वतीने सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा वाढदिवस जो 14 जून रोजी असतो, त्या निमित्ताने लालगड शाखेच्या वतीने आणि समृद्धी सामाजिक संस्थेच्या वतीने लालचक्की चौक उल्हासनगर 4 या ठिकाणी शासकीय दाखले शिबिरांचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. सदर कार्यक्रमामध्ये उत्पन्नाचा दाखला असेल, तुमचं डोमेसिल असेल, ज्येष्ठ नागरिक असेल, त्याचप्रमाणे गॅजेट आणि पॅन कार्ड याची देखील सुविधा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. दरवर्षी हा कार्यक्रम आम्ही घेत राहतो. एकही वर्ष आमच्याकडून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून कधीही हा कार्यक्रम घेतला गेलेला नाही. दरवर्षी हा कार्यक्रम आम्ही घेत असतो आणि त्या अनुषंगाने या 2024 रोजी या जुलै महिन्यामध्ये हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. 16, 17 आणि 18 असा 3 दिवसीय हा कार्यक्रम आहे. तर मी आपल्या स्वानंद न्यूज चॅनलच्या माध्यमातून सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण या 16, 17 आणि 18 तारीख जी जून 2024 आहे, तर या तिन्ही दिवशी आपण मोठ्या संख्येने इथे येऊन आपला शासकीय दाखले शिबिर, शासकीय दाखले बनवून घ्यावे ही विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
जय महाराष्ट्र. दरवर्षीप्रमाणे आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना, महिला सेना याच्या आम्ही सगळेजण मिळून हे शासकीय दाखले वाटप हे शिबिर आम्ही आयोजित करतो. यावर्षी पण आम्ही माननीय राजसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त तसेच आमचे राजू दादा त्यांच्या नेतृत्वाने, अमित साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही हे शिबिर आयोजित केलंय. तर माझं उल्हासनगरच्या सगळ्या विद्यार्थ्यांना विनंती आहे की त्यांनी आता ऍडमिशन चालू होणार आहेत, तर त्या अगोदर येऊन 16, 17 या तारखेपर्यंत, 16, 17, 18 या तिन्ही दिवस येऊन आपल्या इथे येऊन या दाखले वाटपच्या शिबिरचं फॉर्म भरून त्यांचं काम करून घ्यावं ही विनंती. जय हिंद.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.